अतिशय आगळी वेगळी असणारे, कारण बारा वर्ष महिन्यामध्ये सव्वीस तारीख म्हणजे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला या वर्षीचा महाशिवरात्रीचा उत्सव साजरा होणार आहे. किती वाजता होणार आहे मंडळी? चारही घटक नीट ऐकून घ्या आणि नीट पूजा मी सांगतो त्या पद्धतीनं करा. सगळ्यात पहिल्यांदा सव्वीस तारखेला चतुर्दशी तिथी लागते. निशितकाल रात्रीचा जरी असला तरी पहिली पूजा तुमची झाली पाहिजे त्या ठिकाणी सायंकाळी सहा वाजता. सव्वीस तारीख फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारी संध्याकाळी सहा वाजता पहिली पूजा, नऊ वाजता दुसरी पूजा, बारा वाजता तिसरी पूजा, त्याच्यानंतर पहाटे तीन वाजता चौथी पूजा आणि सहा वाजता पाचवी शेवटची पूजा आरती करून शिवलिंग विसर्जित केलं जातं. सहाला पूजा एक, नऊला दोन, बाराला तीन, पहाटे तीनला चौथी आणि सकाळी सूर्य उगवायच्या वेळेला पाचवी. गुरुवारी सकाळी अमावस्या चालू होते आठच्या पुढे आणि तुमची महाशिवरात्र संपली जाते. हा झाला वेळ आणि मुहूर्त. बरं, मुहूर्तामध्ये सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं तर निशिती काल म्हणजे सगळ्यात मुख्य वेळ कधीची आहे? तर सगळ्यात मुख्य वेळ आहे सव्वीस तारखेची रात्र, सत्तावीसची उजळता दिवस. सव्वीस तारखेच्या रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटापासून एक वाजून सोळा मिनिटापर्यंत रात्रीचाच एक वाजून सोळा मिनिटापर्यंतचा हा मधला पंचेचाळीस ते चाळीस मिनिटाचा आहे निशिती काल, म्हणजे अतिशय पुण्यवान मुहूर्त. चारही वेळाची पूजा जमली नाही तर ह्या एका वेळी पूजा केल्याने बाकीच्या चारही वेळाचं फळ मिळतं. तो निशिती काल आहे सव्वीस तारखेची रात्र, म्हणजे सत्तावीस तारखेचा उजळता दिवस, सव्वीस तारखेच्या रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून एक वाजून सोळा मिनिटापर्यंत हा झाला काळ. हे झालं पंचांग. पूजा कशी करावी? पहिली जी पूजा आहे पंचोपचार पूजा, जलाची धार अर्पण करावी. मगाशी जे सांगितलं, आता एखादं काय करेल, पहिली ती सगळी जल वाहा, काही हरकत नाही, पण ते एकत्र करू नका, नाहीतर सगळा गुथडा व्हायचा तुमचा. तर ती पाणी जलधारा अर्पण करायची. जलधारा अर्पण केल्याच्या नंतर पहिल्या प्रहराचं सांगतोय, जलधारा अर्पण करायची. पंचाक्षरी शंकराचा मंत्र एकशे आठ वेळा जप करायचा. पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करायचा. पहिल्या प्रहरात देवाला काय वाहतात? कमळाचं फुल, कणेरीचं फुल वाहतात, पक्वान्नाचं नैवेद्य वाहतात, नारळ वाहतात, तांबूल म्हणजे विडा वाहतात आणि त्यानंतर पाच ब्राह्मणाला भोजन देतात. पण आता ते जमत नाही, तर त्या नावाने एक ताट गाईला द्यायचं. पहिले प्रहर पूर्ण झाला. दुसरा प्रहर, दुसऱ्या प्रहरामध्ये काय करायचंय बघा, रात्री नऊ वाजताचा प्रहर, देवाला पंचोपचार पूजा जल झाला, दोनशे सोळा वेळा जप करणे. त्याच्यानंतर बेलाची पाने, महाळुंगाचं फळ मिळतं, एडिंबासारखं फळ असतं, ते फळ वाहतात, खीर वाहतात, नैवेद्य वाहतात. अशा पद्धतीने दुसऱ्या प्रहराची पूजा. त्याच्यानंतर तिसऱ्या प्रहराची पूजा ही मुख्य पूजा आहे. या मुख्य पूजेला चार पट जप, एकशे आठचा चार पट जप. त्याच्यानंतर फुलं कोणती वाहतात? रुईचं फुल, गोकर्णीचं फुल, धूप दीप, वडे. वडे कसले? उडदाचे वडे. घारगे, घारगे कसले? भोपळ घारगे. बघा ज्या सुगरणी त्यांना माहिती, ज्यांना नाही ते म्हणतात कसलं काय सांगते महाराज. भोपळ घारगे म्हणजे भोपळ घारगे तुम्हाला आता बघा, अनारसे, कापराची आरती, डाळिंबाचं फळ, तिसऱ्या प्रहरातली निशित काळातली मुख्य पूजा. आणि त्यानंतर शेवटची पूजा सांगतो, पहाटे तीनची पूजा. त्या पूजेला आठ आठ पट जप, त्याच्यानंतर उडीद आणि राळा व्हायचा आहे, त्याच्यानंतर शंखपुष्पे आणि साकुवेदीची म्हणजे गोकर्णीची फुलं व्हायची, बेलाचं पान, गोडाचा पदार्थ, उडीद वड्याचा नैवेद्य, केळी फळ आणि त्यानंतर वाद्य गजर करून देवाची सूर्य उगवायच्या वेळेला आरती. अंतःकरणापासून तुम्ही त्या रात्री करा, कुठेही करा, मंदिरात करा, घरामध्ये करा, नदीच्या काठी करा, समुद्राच्या काठी करा, कुठेही करा, फळामध्ये फरक निश्चित आहे. घरी केलं तर एक पट फळ आहे, नदीकाठी दुप्पट आहे, समुद्राकाठी तिप्पट आहे, गुरुच्या सोबत चौपट आहे आणि तीर्थक्षेत्रात पाचपट आहे.